शिक्षक सोसायटीचा राज्यात नावलौकिक आहे. आता पुन्हा एकदा संचालक मंडळाची निवडणूक होत आहे. नेहमीप्रमाणे दोन पॅनल आमने सामने आहेत. विद्यमान सत्ताधारी म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे कसे पाहता?
आत्ताची निवडणूक तर खरं पाहिलं ना तर एकदम वन वे आहे. त्याच्यामध्ये कुठं काही असं अटीतटीचं वगैरे आहे असं काही नाही आहे. उलट त्यांचे तर नेते म्हणायचे मी स्वतंत्र पॅनल करणार, शेवटी त्यांना स्वतंत्र पॅनल करायला उमेदवार सुद्धा मिळाले नाही. आमच्यातच जी गर्दी होती त्याच्यातली नाराज मंडळी झाली काही उमेदवारी देताना, त्याच्यात त्यांना घेऊन त्यांनी कसं तरी म्हणजे पॅनल एकत्र येऊन पूर्ण केलेला आहे. इथला कारभार हा कसा आहे याच्यावरती सभासदांचं मतदान होतं. इथले सभासद शिक्षित आहेत, नुसते शिक्षित नाही, त्यांना अर्थकारण चांगलं समजतं. आज गेल्या 3 वर्षांपासून कर्जाचा व्याजदर 7% आमचा स्थिर आहे. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात अशी एकही संस्था नाही की ज्याचा व्याजदर एवढा कमी असेल. आणि 1% जरी व्यवस्थापनामध्ये कर्जाचा व्याजदर वाढला आणि 10 लाख कर्ज तर सरळ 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 सर्वांवरतीच आहे, तर 10,000 रुपये वाढतील 5 वर्षामध्ये 50, आणि जर 20 लाख कर्ज असेल तर किती होईल? नाही, इथलं व्यवस्थापन हे व्यवस्थित आहे, काटकसरी आहे, पारदर्शी आहे, इथे कुठला गैरव्यवहार नाहीये. प्रत्येक निवडणुकीमध्ये तेच तेच ऑडिटचा आणि ऑनलाईनचा आरोप करायचा, बस. कितीही पुरावे दिले, काही सांगितले तर ते मान्य करायचं नाही. पॅनल उभा करायचं, 2-3 दिवस शेवटी स्वतःला मत मागायचं आणि स्वतः निवडून यायचं. हा इथला यांचा फंड आहे. ही निवडणूक वन वे एकदम सोपी आहे.
या निवडणुकीत तुमची सेवानिवृत्ती, तुमच्या संस्थेतील हस्तक्षेप विषयी चर्चेला जातो जास्त.
मी सेवानिवृत्त झालोय, आता त्याला 2 वर्षे होऊन गेलेत आणि माझं मंडळ आहे, त्याच्यामुळे हस्तक्षेप वगैरे जर म्हणत असाल तर मला तज्ज्ञ संचालक म्हणून घेतलेला आहे. आता तज्ज्ञ संचालक 97 घटना दुरुस्ती सहकार खात्याने दिलेली आहे, राज्य सरकारने दिलेली आहे, ती संस्थेने स्वीकारलेली आहे. आता तज्ज्ञ संचालक कोणालाही नियुक्त करता येतं, तो फक्त त्याला सहकारातलं थोडंफार नॉलेज पाहिजे आणि संचालक मंडळाने बहुमताने नेमलं पाहिजे. माझी बहुमताने नेमणूक केलेली आहे, यांनी ऑब्जेक्शन घेतलं, आंदोलनं केली, उपनिबंधकांनी ते सर्व त्यांचं त्यांना समजावून सांगितलं, तर त्यांनी घेतलेला निर्णय जो आहे संचालक मंडळाने तो योग्य आहे. आणि हस्तक्षेपाचं जर म्हणत असाल तर असं कुठल्या हस्तक्षेपाने संस्थेचं नुकसान झालंय किंवा संचालक मंडळाची मानहानी झाली, उलट आमची संस्था जी आहे आज राज्यामध्ये मार्गदर्शक संस्था म्हणून ओळखली जाते.
आज आमच्या संस्थेच्या योजना आहेत ना, त्या कितीही बाहेरच्या लोकांना सांगितलं तर त्यांना ते खरं वाटत नाही. आमच्या संस्थेत आज ते भेटी देत आहेत, प्रत्यक्ष येत आहेत, पाहतायत आणि मग त्यांना कळतंय, अरे बापरे, खरंच इथं हे चालू आहे. म्हणजे पवार साहेबांचा सुद्धा आमच्या मयत सभासद कर्ज निवारण निधीची योजना आहे की एखाद्या मयत सभासदाचं कर्ज माफ करून ती जमा वारसाला देतात, हे त्यांच्याही कुठं म्हणजे ऐकवण्यात नव्हतं आणि आमच्या संस्थेमध्ये ते चालू आहे, त्याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. अशापेक्षा अजून काय गौरव पाहिजे?
गेली 22-23 वर्ष संस्थेतून एक हाती सत्ता आहे, राज्यात उत्तम उदाहरण आहे, कदाचित सापडणार नाही असं.
तेच आहे, इथला सभासद सुज्ञ आहे, शिक्षित आहे, अर्थकारण समजतं, इतर संस्थांबरोबर तो आपल्या संस्थेची कम्पेअर करतो. मग इतर आज पाहतात पगारदार कितीतरी संस्था आहेत, रयत बँक पगारदारांची आहे, जिल्हा प्रायमरी बँक पगारदारांची आहे, इथं ZP society आहे पगारदारांची, पाटबंधाऱ्याची आहे, खूप राज्यामध्ये तर खूप आहेत. मग का बरं कोणाचाही व्याजदर आमच्यासारखा 7% नाही? सगळ्यांना हे कुतूहल आहे. आणि मग असं जर असेल, बरं हे आमच्या सभासदांना माहीत आहे ना, प्रायमरी बँकेच्या याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आमच्या सोसायटीचे चर्चेमध्ये दिले जातात, आम्हाला ते सगळं सगळं चांगलं समजतात. आता आमच्या कित्येक सभासदांचे म्हणजे त्यांच्या मिसेस प्रायमरी बँकेकडे आहेत सभासद, तर त्यांना सुद्धा हे माहिती आहे का रे बापरे, यांना एवढा डिव्हिडंड मिळतो, एवढा व्याजदर कमी आहे आणि ठीक आहे. मग असं जर असेल तर इथलं प्रचार किंवा अपप्रचाराने मतदान मिळणं किंवा नाही मिळणं हे इथं काही होत नाही. इथला संचालक थोडासा अभ्यासू असावा, सभासदांचा मान सन्मान करणारा असावा, सभासदांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये तो धावून गेलेला असावा, त्यांनी थोडंसं नियम बाजूला सारून त्याची भावना मदत करण्याची असायला हवी. आणि हे सर्व आम्ही करत आलो. योगायोगाने निवडणुकीच्या काळामध्ये तर खूप आरोप होतात आणि आम्ही पण म्हणत असतो खूप आरोप झाले पाहिजेत, मग त्यानिमित्ताने तरी आम्हाला सभासदांसमोर वस्तुस्थिती सांगता येते आणि एकदा वस्तुस्थिती सभासदांना समजली तर विश्वास होतो आणि विश्वास झाला की असं काही सहकार्य मिळतं सभासदांकडून. आमच्या संस्थेमध्ये नुसती वर्गणी दरमहा 3 कोटीपेक्षा जास्त जमा होते, म्हणजे 36 कोटीपेक्षा जास्त कायम ठेवीच्या रकमा आपोआप आमच्या संस्थेमध्ये जमा होतात. एवढं सहकार्य आमच्या ह्या सभासदांचं मिळतंय, म्हणून आम्हाला हे 7% कर्ज व्याजदर आणि इतर योजना ह्या गोष्टी मिरवता येतात. आणि मग असंच सगळं व्यवस्थित जर चालू असेल तर कोण सत्तेतून आम्हाला घालवल? याच्यापेक्षा वेगळं विरोधक काय करणार आहेत निवडून येऊन? त्यांचा तर जाहीरनामाच नाहीये कुठला. असा काही असतो त्यांचा जाहीरनामा, आम्ही 50 लाख करू, आम्ही काही कर्जाचा व्याजदर आणखी कमी करू, ठेवीचा व्याजदर वाढवू, आणि मग सगळ्यांना समजणार हे शक्य अशक्य गोष्टी आहेत, हे काही होणार नाही.
मयत सभासद कर्ज वितरण योजना फेल गेली असं विरोधक प्रचार करतायत, कितपत खरं आहे?
आमच्या सभासदांनी उभारलेली मयत झालेला सभासद त्याचं कर्ज निवारण्यासाठी ही योजना आहे. एखादा सभासद जर मयत झाला तर त्याच्याकडील असलेलं पूर्ण कर्ज हे त्या निधीतून माफ केलं जातं आणि संस्था फक्त त्या सभासदाच्या जमा रकमा ज्या आहेत शेअर आणि कायम ठेवी त्या त्याच्या वारसाला देत. आता कोविडमध्ये एकदम सभासदांची म्हणजे मयत सभासदांची संख्या वाढली आणि कोविडच्या काळामध्ये काय झालं, जे सभासद मयत झाले ते हॉस्पिटलाइज होण्याच्या अगोदर त्यांनी पूर्ण सोसायटी काढली आणि मग त्याच्यातली बरीचशी मंडळी मयत झाली, ती संख्या वाढली म्हणून त्यांच्या वारसाला जमा रक्कम मिळायला जरा उशीर होतोय. त्यांचं कर्ज तर मात्र ते ज्या दिवशी हे झालेत मयत झाले त्याच दिवशी त्यांचं कर्ज आणि व्याज माफ झालेलं आहे, त्याच्यामध्ये कुठला डिले झालेला नाही. आता निवडणुकीला सामोरं जायचंय, मग कशाच तरी आधार घ्यायचा आणि म्हणायचं ही योजना फेल गेली. फेल वगैरे काही गेलेली नाहीये, डिले झालेला आहे. आता ह्याच वर्षी जवळजवळ आतापर्यंतच काहीतरी 59 केसेस निघालेले आहेत. आता भरभर भरभर ते निघून जातील, नाहीतरी आमच्याकडे कोविडच्या काळातच मयताचा रेशो वाढलेला आहे, तसं इतर वेळे नसतोच.
ऑडिट फी फार दिली जाते, आम्ही ऑडिट फी कमी पैशात करू असं जाहीरनाम्यामध्ये म्हटलंय.
हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत येतो तोच. आम्ही DDRचं मार्गदर्शन मागवलं, DDRने सांगितलं 92चं एक सर्क्युलर आहे, ते सर्क्युलर सुद्धा आता आम्ही छापलंय बघा इथं. आणि ह्या सर्क्युलर शिवाय त्याची फी कमी किंवा जास्त देता येत नाही, ती ताळेबंदावरती अवलंबून असते. हे सर्वांचा उल्लेख आहे, विरोधकांना पण माहिती आहे काही कमी किंवा जास्त देता येत नाही. कुठल्या तरी नाशिक सोसायटीचं उदाहरण द्यायचं किंवा जळगाव सोसायटीचं. आता आमच्या सोसायटीचं ताळेबंदच 1256 कोटीचं आहे आणि त्यांचं कर्ज वाटप हे 410 कोटी, म्हणजे फार फार तर ताळेबंद 500 कोटीचं असेल, मग त्यांच्या दुपटीपेक्षा जास्त फी होणारच आहे. ऑडिट फीचं टेंडरिंग करताच येत नाही. माझी सर्व सभासदांना विनंती आहे, का ज्या संस्था असतील ना, अशा आर्थिक संस्था पगारदारांच्या कुठल्याही संस्थेमध्ये त्यांनी जाऊन चौकशी करावी की ही ऑडिट फी कमी किंवा जास्त देता येते का. आम्ही सर्व पुरावे जोडलेत, पण आमच्या संस्थेची फी जी जास्त दिसते ना 80-90 लाख, त्याच्यावर ही ओरड होते आणि असं टेंडरिंगच करता येत नाही कमी. आणि आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे की बाबांनो, तुम्ही आम्हाला हे दाखवून द्या कुठं कमी करता येत आहे. अहो, ज्या CA असतात ना फर्म, त्यांना आमच्याकडं आम्हाला काम मिळावं म्हणून ऍप्लिकेशन सुद्धा देता येत नाही, म्हणजे देत नाहीत ते. ते काय करतात, फक्त त्यांचं एक आपलं हे माहिती पत्रक ज्याला म्हणतो ना आपण, काय ते पुरवतात आणि त्याच्यावरनं आम्ही ठरवायचं का यांनी कोणाच्या केलेल्या आहेत, किती संस्था ऑडिट केलेल्या आहे, यांना किती अनुभव आहे, यांचा स्टाफ किती आहे. आम्ही सगळे पगारदार माणसं आहोत, नोकरी करणारे आहोत. संस्था ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस आम्ही तर सगळे आमचे संचालक हे शाळेमध्ये असतात, त्यांना काही वेळ देता येत नाही तिथं. म्हणून हे ऑडिट त्यांची जबाबदारी असते. अगदी ऑडिटर आता आम्ही ती जनरल मीटिंग नंतर जे 10-12 कोटी रुपये वाटतो ते संचालक मंडळांनी कितीही खात्री केली काही वाटता येतं तर संचालक मंडळ नाही ठरवू शकत. ज्या वेळेस ऑडिटर आम्हाला शिक्का मारून देईल त्यावेळेसच आम्ही त्याचं वाटप करू शकतो. ही त्याची फी आहे. हे आता उगीच चाललंय काहीतरी, त्याला काहीच अर्थ नाही. यांनी मी तर परत विरोधकांना तर खूप वेळा सांगितलं, आम्हाला सांगा कोणत्या संस्थेने कमी दिली, असं त्याचं नाहीच, असं लिलाव करता येत नाही किंवा ऑडिटरला असं बसवता येत नाही समोर, तुम्ही केवढ्याला करता, तुम्ही केवढ्याला करता, हे असं नाही. आम्ही सर्व प्रूफ जोडलेले आहेत, त्यांना माहिती आहेत, पण जास्त आकडा दिसतो ना म्हणून आपला हा आरोप करायचा. आणि प्रत्येक निवडणुकीत आहे हा.
पुढच्या 5 वर्षाचा संस्थेचा प्रगतीचा जाहीरनामा काय राहील आणि सभासदांना काय आव्हान करतात?
काही नाही, आम्ही हा कर्जाचा व्याजदर मेंटेन करू, टप्प्याटप्प्यानं कर्ज मर्यादा वाढवू, एकदम वाढवता येणार नाही. ज्या आपल्या योजना आहेत त्या अशाच चालू राहतील असं पाहू आणि त्याची अंमलबजावणी आणखी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू. सर्व सभासदांचा मान सन्मान, त्यांना योग्य ती वागणूक देऊ. आमच्याकडे कोणी शिपाई आहे आणि कोणी प्रिन्सिपल आहे म्हणून वेगळी वागणूक आहे असं अजिबात नाही. आमचा जो स्नेह जोडलेला आहे सभासदांशी, कोणत्याही वर्गातला असो तो आमच्या जवळ येऊन बसतो, त्याचं गाऱ्हाणं सांगतो, त्याला म्हणजे एक त्यांना आश्वासक वाटतो आम्ही, आणि हे आश्वासक त्यांना राहण्याचाच आम्ही विश्वास देऊ. आमच्यावरती आता जितकं 22-23 वर्ष तर पुरोगामी मंडळाचं येऊन झालेले आहेत आणि मग एवढ्या दिवसाचा विश्वास त्यांना माहिती आहे, ठेवीदारांचा विश्वास आहे. काहीही झालं, यांनी काहीही बातम्या दिल्या, काहीही आरोप केलेत, काहीही मुलाखती दिल्या, तरी आमचे ठेवीदार एवढे म्हणजे अजिबात कर्जदार बिलकुल साशंक नाही, त्यांना खात्री आहे इथं काहीही गैर चाललेलं नाही. किंवा माझं तर त्यांना आव्हान आहे, आजपर्यंतच्या म्हणजे मागचं 5 वर्षाचं सोडून द्या, आजपर्यंतच्या 22-23 वर्षामध्ये त्यांनी केलेल्या आरोपापैकी एक जरी आरोप त्यांनी सिद्ध करून दिला तर आम्ही पुरोगामी मंडळाचे सर्व उमेदवार उमेदवारीच करणार नाही, एवढं जाहीर आव्हान त्यांना करतोय. पण आता लढायचं आहे काहीतरी, सोडायचं कसं? अहो आता हे 22-23 वर्षापासून हेच उमेदवार आहेत समोर, आणि आता हे उमेदवारी यांची नोकरी किती राहिलेली आहे? मला ठरवायचं सेवानिवृत्त, सेवानिवृत्त यांची उमेदवारी किती राहिली? कोणाची 2 वर्ष, कोणाची 3 वर्ष, कोणाची 4 वर्ष. अहो पूर्ण सर्व्हिस असलेले उमेदवार सुद्धा यांना मिळू शकलेले नाहीयेत. आणि काय काहीतरी सांगायचं आम्ही 50 लाख करू आणि कर्जाचं व्याज दर किती करू, तर जाहीरनाम्यात काय लिहिलं माहिती आहे का त्यांनी? बस 7च्या ऐवजी 6.90 करू. म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये? काय वाचणार आहे? 10 पैशाने काय वाचणार आहे? वाचलं तर काय होईल? नफा कमी होईल. नफा कमी झाला तर काय? डिव्हिडंड कमी होईल. काय फरक काय पडणार आहे? पण थोडंसं मार्जिन, जे कायम हक्काचे पैसे आहेत त्याच्यावरती जास्तीत जास्त मार्जिन राहावं म्हणून ते आम्ही केलेलं आहे. आणि त्याच्याही पुढं ज्या आमच्या कर्जाची मंजुरी आमच्या संस्थेमध्ये नाही, बघा जो येतो तो लगेच कर्ज घेऊन जातो, अगदी 10 मिनिटात त्याच्या खात्यावरती तो गेल्यानंतर, म्हणजे तो बँकेपर्यंत जाऊस तर त्याच्या खात्यात कर्ज वर्ग झालेलं असतं. याच्यामध्ये कॅश क्रेडिटची जास्ती उचल झाली तर आमच्या कर्जाचा व्याजदर जो आहे त्याला धक्का लागू नये म्हणून आम्ही तो डिफरन्स ठेवलेला आहे. यांनी सांगायचं आम्ही आता कमी करू तो डिफरन्स, कमी केलं तर तेच होणार आहे परत. 3% यांनी हे म्हणलं आम्ही 2.5% करू, 2.5% केल्याने काय होईल? नफा कमी होईल, नफा कमी तर डिव्हिडंड कमी होईल. काही नाही, कुठलाच विचार नाही, कुठला ताळमेळ नाही, बस पॅनल करायचा. ज्यांना पॅनल करण्यासाठी आमच्या संचालकांपैकी जर उमेदवार द्यावे लागत असतील तर काय हे आता ते संचालक आमच्यावरती काय टीका करणार आहेत आणि काय आरोप करणार आहेत, संस्थेच्या कारभाराविषयी काय बोलणार आहेत? आता त्यांनी सांगावं आमचा काय हस्तक्षेप होता या संस्थेमध्ये, किंवा आम्ही कुठलं चुकीचं मार्गदर्शन केलं म्हणून आम्ही हे केलंय. 2-2 वाजेपर्यंत तुम्ही आमच्याकडे उमेदवारी मागत होता आणि उमेदवारी मिळाली नाही, लगेच तुम्हाला समोर उमेदवारी मिळते, याचा अर्थ काय? तुमचं आणि त्यांचं कुठेतरी साटलोट संधान आधीच साधलेलं होतं, तुम्हाला माहित होतं आपल्याला उमेदवारी मिळणार नाही म्हणून तिकडे तुम्ही जाऊन बसलेले होता. काही नाही, अतिशय ज्या पद्धतीचा कारभार आजपर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन झालेला आहे, नुसत्या संचालकांनाच नाही सभासदांना विश्वासात घेऊन झालेला आहे, त्याच पद्धतीचा यापुढेही राहील अशी ग्वाही देतोय मी. बस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.